नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. जे अजितदादांना जमलं नाही ते शिंदेंनी करून दाखवलं. हे थंबनेल पाहून तुम्ही आला असाल तर बॉस, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच या व्हिडिओत मिळणार आहे. दोन नेते, दोघांनी आपापल्या पक्षात बंड केलं. एकाने शिवसेनेवर तर दुसऱ्याने राष्ट्रवादीवर ताबा मिळवला. दोघांनी भाजपला पाठिंबा दिला, सत्तेत सहभाग मिळवला. विशेष म्हणजे दोन्हीही नेते उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. तरीही जे शिंदेंना जमलं ते दादांना जमलं नाही असं का बोललं जातं बरं? शिंदे कोणत्या दृष्टीने अजितदादांपेक्षा वरचढ ठरतात याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. माहिती भन्नाट आहे, वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि official Baap ला सबस्क्राईब करायला विसरू नका. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार दोन्ही नेत्यांचा प्रवास जवळपास सारखा आहे. अजित पवारांच्या तुलनेत एकनाथ शिंदे राजकीयदृष्ट्या ज्युनियर आहेत, पण एकनाथ शिंदेच्या अशा अनेक गोष्टी आहेत ज्या अजित पवारांपेक्षा सरस आहेत. मग ती कार्यकर्त्यांना सांभाळण्याची हातोटी असो, पक्षावरची पकड असो किंवा मित्र पक्षांवर राजकीयदृष्ट्या दबाव तंत्र वापरण्याचं कौशल्य, या सर्वच बाबतीत एकनाथ शिंदे यांनी अजित पवारांना मागे टाकलंय का, अशा चर्चा आहेत. त्या चर्चांमागचं कारण आता स्टेप बाय स्टेप समजून घेऊयात. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्र पक्षांवर दबाव तंत्र टाकण्यात शिंदे दादांपेक्षा जास्त यशस्वी झाल्याचं दिसून येतंय. याची प्रचिती आपल्याला लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने आली. जागा वाटपाच्या बाबतीत एकनाथ शिंदेंनी भाजपकडून स्वतःच्या पक्षासाठी जास्त जागा मिळवल्यात, तर इकडे अजित पवारांना पाहिजे तितक्या जागा मिळवता आल्या नाहीत. अजित पवारांना भाजपने दिल्या तितक्या जागांवर समाधानी राहावं लागलं. त्यावेळीही अनेक राजकीय विश्लेषकांनी आपलं मत व्यक्त करताना म्हटलं होतं की एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर जास्त आहे. भाजपसारख्या बड्या पक्षाला एकनाथ शिंदेंनी नमवलं, पण यात अजित पवार अपयशी ठरले. सध्या शिंदे नाराज असल्याची चर्चा आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि एकनाथ शिंदे यांच्यात ऑल is वेल नसल्याचं बोललं जातंय. एकनाथ शिंदे नाराज असले की ते आपली नाराजी थेट दिल्ली दरबारी मांडतात. ते अमित शहांची भेट घेतात. विशेष म्हणजे अजूनही शिंदेची मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्याची इच्छा आहे असं बोललं जातं. यासाठी शिंदे वारंवार दिल्लीच्या नेतृत्वाकडे आग्रह करतायत, वारंवार त्यांच्या भेटी घेत आहेत. अजितदादांचीही मुख्यमंत्री पदाबद्दलची महत्वाकांक्षा लपून राहिलेली नाहीये, पण अजितदादा आता मुख्यमंत्री पदासाठी प्रयत्न करतायत असं वृत्त माध्यमांमध्ये आलेलं दिसत नाही. यावरून शिंदेंनी जसं भाजप हायकमांड बरोबर नातं जपलं तसंच नातं अजितदादांना जपता आलं नाहीये का, असे प्रश्न विचारले जातात. शिंदेच्या तुलनेत अजितदादा फार कमी वेळा दिल्लीला गेल्याचं दिसून येतंय, हेही महत्वाचं आहे. दोन्ही नेत्यांची तुलना करायची झाली तर यासाठी आपल्याला त्यांचं पक्षीय नेतृत्व तपासून पाहावं लागेल. शिंदेंनी शिवसेनेतून बाहेर पडून वेगळा पक्ष स्थापन केला नाही, अजित पवारांनीही तसं केलं नाही. दोघांनीही पक्षात बंड केलं, आमदारांना विश्वासात घेऊन थेट आपापले पक्ष ताब्यात घेतले, पण शिंदेंनी ताब्यात घेतलेल्या शिवसेनेवर त्यांची पकड मजबूत पाहायला मिळते. शिंदेंची शिवसेना जितकी स्वतंत्र वाटते, त्यांच्या तुलनेत अजित पवारांची आपल्या पक्षावर पकड आणि तेवढा स्वतंत्र पक्ष त्यांचा पाहायला मिळत नाही. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवर uddhav thackeray चा प्रभाव नाहीये, पण अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर आजही sharad पवारांच्या विचारांचा प्रभाव पाहायला मिळतो. शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर एकनाथ शिंदे आणि uddhav thackeray यांच्यात थेट संघर्ष निर्माण झाला, पण अजित पवार आणि sharad pawar यांच्यात संघर्ष नाहीये. शिंदे आणि ठाकरे यांची लढाई टोकाची आहे, मात्र काका पुतण्याची लढाई अनेकांना कन्फ्युजिंग वाटते. किंबहुना हा डाव शरद पवारांचाच आहे का, अशा शंका आजही उपस्थित केल्या जातात. यामुळे अजितदादांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर काका पुतण्यांना कित्येकदा एकाच मंचावर येताना उभ्या महाराष्ट्रानं पाहिलंय. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का? माध्यमावर अशी चर्चा होतानाही तुम्ही ऐकली असेल. या उलट शिंदे आणि ठाकरे एकत्र येतील असं कोणीही म्हणत नाही. त्यांच्यामध्ये उभी फूट पडलेली दिसून येते. एकनाथ शिंदे यांनी स्वतःचं नेतृत्व निर्माण केलं. त्यांनी त्यांचं नेतृत्व निर्माण करत असताना उद्धव ठाकरेंना डॅमेज केलं. हीच विश्वासार्हता शिंदेंना अजितदादांपेक्षा एक पाऊल पुढे ठेवते का, हाही महत्वाचा प्रश्न आहे. दोघांच्या तुलनेतला एक महत्वाचा मुद्दा असा आहे की शिंदेंचा एकही नेता अजूनही ठाकरेंकडे परतल्याचं दिसून येत नाही, पण अजित पवारांच्या पक्षातले अनेक महत्वाचे नेते, आमदार, खासदार शरद पवारांच्या पक्षात पुन्हा परतलेले दिसून येतात. अर्थातच शिंदेंनी स्वतःच्या पक्षावर मजबूत पकड बनवून ठेवली आहे. आपल्याकडे आलेल्या नेत्यांना आपल्याकडेच रोखून ठेवण्यात त्यांना यश मिळालंय, पण अजित पवारांना ते करता आलेलं नाहीये. अजित पवारांच्या पक्षातले अनेक नेते शरद पवारांकडे जाताना दिसले. दोन्ही नेत्यांची तुलना करायची झालीच तर शिंदेंनी 2.5 वर्षे का होईना मुख्यमंत्रीपद उपभोगलंय. अजितदादांना अजूनही उपमुख्यमंत्री पदावरच समाधानी राहावं लागलंय. शिंदेंनी आक्रमक राजकारण करत महायुतीत स्वतःची मजबूत पकड निर्माण केली आहे. त्यांच्या एकाही मंत्र्याला अद्याप राजीनामा द्यावा लागला नाहीये. शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला अजूनही गळती लावली आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या तोंडावर त्यांनी स्वतःचं उपयोगिता मूल्य सिद्ध केलंय. या उलट अजितदादांचे मंत्री वादाच्या भोवऱ्यात सापडत आहेत. आधी dhananjay munde, नंतर chhagan bhujbal आणि आता manikrao kokate अशी अनेक नावं आपल्याला सांगता येऊ शकतात. महायुती सरकारच्या काळात अजितदादांच्या पक्षावर सातत्याने प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. हुंडा प्रकरणात अडकलेला राजेंद्र हगवणे, संतोष देशमुख हत्या प्रकरणातला वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे आणि आता छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण करणारा सूरज चव्हाण अशा अनेक लोकांमुळे अजितदादा सातत्याने अडचणीत सापडले. शिंदे ही मारहाण करणाऱ्या संजय गायकवाड, पैशांनी भरलेल्या बॅगचा व्हिडिओ व्हायरल झालेले संजय शिरसाट, डान्सबार प्रकरणामुळे चर्चेत आलेले योगेश कदम यांच्यामुळे अडचणीत सापडले खरे, पण अजितदादांच्या तुलनेत शिंदेंना अशा अडचणी कमी आल्याचं दिसून आलं. स्वतः शिंदेंनी महायुतीत आक्रमक हिंदुत्वाची लाईन स्वीकारली. आपली आणि भाजपची विचारधारा एकच आहे, आपण आजही बाळासाहेबांच्याच विचारावर ठाम आहोत हे पटवून देण्यात शिंदेंना यश मिळालंय.
हे आतापर्यंतच्या त्यांच्या प्रवासावरून बोलता येऊ शकतं. महायुती व्यतिरिक्त शिंदेंनी अनेकांशी मैत्रीपूर्ण संबंध जोपासले. राज ठाकरे आणि uddhav thackeray एकत्र येणार का अशा चर्चा आहेत, पण शिंदेंचे आणि राज ठाकरेंचे संबंध लपून राहिलेले नाहीयेत. या उलट राज ठाकरे आणि अजितदादा यांच्यात काही अलबेल नसल्याचं बोललं जातं. आनंदराज आंबेडकर यांच्याबरोबरही युती करण्यात शिंदेंना यश आल्याचं दिसून आलं. या व्यतिरिक्त दादांना नवीन लोकांना, नवीन पक्षांना स्वतःसोबत जोडण्यात यश आलं नाहीये. शेवटी सरकार तीन पक्षाचं आहे. मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis तर उपमुख्यमंत्री म्हणून शिंदे आणि अजितदादा हे तिघेही या सरकारचं नेतृत्व करतात. पण या तीन पक्षांच्या सरकारमध्ये भाजप निर्विवाद नंबर 1चा पक्ष आहे किंवा मग मोठा भाऊ आहे. त्या खालोखाल एकनाथ शिंदेची शिवसेना आणि शेवटून अजित पवारांचा पक्ष आहे. अगदी हीच गोष्ट नेतृत्वाच्या बाबतीतही आहे. नंबर 1 फडणवीस, शिंदे 2 नंबर आणि अजित पवार 3 नंबरला दिसतात. या गोष्टीची जाणीव शिंदे आणि फडणवीसांनी वेळोवेळी करूनही दिलेली आहे. अगदी समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन करतानाही याचीच प्रचिती आली. गाडीच्या पुढच्या सीटवर एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis होते. एकीकडून स्टेअरिंग फडणवीसांच्या हातात तर दुसरीकडून स्टेअरिंग एकनाथ शिंदेच्या हातात होतं. अजितदादा मात्र मागच्या सीटवर एकाच ठिकाणी बसलेले होते. यावरूनही चर्चांना उधाण आलं होतं की अजितदादांचा नंबर तिसराच आहे का? अजितदादा उपमुख्यमंत्री पदावर समाधानी आहेत का? त्यावरून पुन्हा एकदा परमनंट उपमुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावर व्यंगही केलं गेलं. या सर्व गोष्टींचा आढावा घेतल्यानंतर एक गोष्ट सिद्ध होते की एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर स्वतःचं नेतृत्व निर्माण केलं. शिवसेना ठाकरे गटाला अनेक वेळी शह देण्याचा प्रयत्न केला, त्यात त्यांना यशही मिळालं. एकनाथ शिंदेंनी आपल्या पक्षावर नियंत्रण बनवून ठेवलं, आपलं नेतृत्व सिद्ध केलं. अजित पवार मात्र या गोष्टीत एकनाथ शिंदेच्या तुलनेत कमी पडल्याचं दिसून आलं. अजित पवारांनी अनेक वेळेला अशी भूमिका घेतली ज्यामुळे अजित पवारांच्या नेतृत्वावर किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षावरच प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. म्हणजे काही महिन्यांपूर्वी अजित पवार आणि त्यांच्या पक्षातील महत्त्वाचे नेते sharad pawar आंच्या भेटीसाठी यशवंतराव चव्हाण सेंटरला गेले होते. त्यावेळीही अनेक प्रश्न उपस्थित केले गेले होते. अधूनमधून सुद्धा अशा चर्चा चालू असतात की sharad pawar आणि अजित पवार एकत्र येणार का? यामुळे अजित पवारांच्या नेतृत्वावर म्हणा किंवा अजित पवारांच्या भूमिकेवर वेळोवेळी प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. याबाबत तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यात कोण पॉवरफुल आहे? कोणाचं नेतृत्व तगडं आहे? आणि एकनाथ शिंदे येणाऱ्या काळात मुख्यमंत्री बनू शकतील का? कमेंट करून नक्की सांगा.